एक ओढा आहे छोटासा, त्याला खूप पाणी आलं आहे. हां. हां. हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सध्या बहिणीच्या गावी आहे, निदाने ह्या गावी. इकडचं वातावरण खूप छान आहे. खूप पाऊस झाला काल इकडे आणि आत्ताचं वातावरण खूप फ्रेश आहे, खूप छान आहे. बघू शकता तुम्ही, समोर गाव आहे बहिणीचं हे. बकऱ्या पण खूप आहेत या गावामध्ये. चालले आहेत आता चरण्यासाठी बकऱ्या. गावी खूप. सोबत माझ्या बहिणीची मुलगी आहे अश्विनी. ती नववीला शिकते. उद्यापासून तिची शाळा कधी उद्यापासून होईल ना चालू? कुठल्या शाळेत आहे?
जीवनराव पारे विद्यालय.
अच्छा, ती आली आहे माझ्यासोबत इकडे.
गीत गाईनाला आवजिती तिथे मी जातो, पण आधी भीमराया आर तुझे नाव घेतो. त्या बुद्धास वंदितो मी, त्या संघास वंदितो मी, आर संघास वंदुनी बा भीमास वंदितो मी. पाठी राखावी बंधू तू नावीचा नावाडी, पाठी राखावी बंधू तू नावीचा नावाडी, आर सुखात नेरे माझ्या साहेबाची होडी, आर सुखात नेरे माझ्या साहेबाची होडी, आर सुखात नेरे माझ्या साहेबाची होडी. हो गेल्या गेल्या धनी, हो गेल्या गेल्या धनी, पत्र मला देशाल का? सुखा दुखात त्यात सारे काही नेशाल का? हो वेळच्या वेळेवर अन्न पाणी घेशाल का? हाव गळ्याची आन माझ्या लवकरच येशाल का?
जोरा जोरात रमा रडून टाव फोडील, जोरा जोरात रमा रडून टाव फोडील. अहो सुखात नेरे माझ्या साईबाची होडी, अहो सुखात नेरे माझ्या साईबाची होडी. हो कट दाटून आला रडे भीमराव म्हणी, घळघळा घळघळा बाई डोळ्यातून पाणी. अहो वचन देतो रामा बॅलिस्टर होईल मी. अरे रडू नको जाई गरामा लवकरच येईल मी. अगं रडू नको जाई गरामा लवकरच येईल मी. तुझ्या सांभाळी, तुझ्या सांभाळी माझी केली बालवाडी, तुझ्या सांभाळी माझी केली बालवाडी. अरे आताच गेली माझ्या साईबाची होडी. हव दिसेना बाई मला साईबाची होडी. हो आची होती रामाची ती भीमावर माया, हो आची होती रामाची ती भीमावर माया. अव कळकळून मिठी मारे रामाला घेती पाया. शाहीर खरात सांगे भीमराव रामाची जोडी, शाहीर खरात सांगे भीमराव रामाची जोडी. अहो आताच गेली माझ्या साईबाची होडी. हो बरीच लांब गेली साईबाची होडी. पाठी राखावी बंधू नावीचा नवाडी, हो पाठी राखावी बंधू नावीचा नवाडी. अहो सुखात नेरे माझ्या साईबाची होडी, हो सुखात नेरे माझ्या आव साईबाची होडी.